सियावर रामचंद्र की जय. महाराज कुशध्वज यांना निमंत्रण, महाराज दशरथांना निमंत्रण आणि या दोन्हीही निमंत्रणाचा सहर्ष स्वीकार करत दोघेही अत्यंत वेगवान पद्धतीनं मिथिला नगरीमध्ये पोहोचलेले आहेत. सीतेचा विवाह ठरलाय याची कल्पना कुशध्वजांना देण्यात आलेली आहे आणि महाराज दशरथांनाही या सगळ्या एकूण गोष्टीची कल्पना दिली आहे. महाराज दशरथही अत्यंत आनंदाने ही गोष्ट स्वीकारतायत. वाल्मिकी रामायणामध्ये एक गोष्टीचा उल्लेख आहे ज्याला आपण विसरतो, तो मला सांगणं आवश्यक आहे. या विवाहाची हकीकत सांगत असताना महर्षी वाल्मिकी कन्यादानाच्या संकल्पाविषयीही ओझरतं बोलतात. जनक महाराज म्हणतात की मी कन्यादानाचा संकल्प करतो आहे आणि दशरथ म्हणतात की जे जे आपलं संकल्पित आहे ते ते आम्हाला मान्य आहे, आपण विवाह करावा. बघा, कन्यादानाच्या वेळी पिता संकल्प करत असतो की माझ्या कन्येसोबत कन्येला काही गोष्टी द्यायच्या आहेत, त्या मी देणार आहे. हुंडा नव्हे, भरपूर भेटवस्तू दिल्या जातात, हुंडा नव्हे. आणि दशरथही त्या संकल्पाला मान्य करतात. जनकही आणि दशरथही केवळ मनोमन संकल्प करतात आणि तो स्वीकारतात सुद्धा. द्यायचंय ते द्या बाबा, मला हे द्यायचंय, द्यायचंय तर द्या, आम्ही स्वीकारतोय. कन्या अशीच स्वीकारली पाहिजे. इतके तोळे, गाडी, फ्लॅटचा डाऊन पेमेंट, फ्लॅट, 2 चाकी, 4 चाकी, पैसे, असं काही नसतं त्यात, असं काही नसतं. जो संकल्प वधूपिता करू शकतो ना, तो स्वीकारायचा असतो. दशरथानेही मोठ्या उदार अंतःकरणाने हे सगळं मान्य केलंय. अजून एक गोष्ट दशरथाने मागितली आहे. मान्य केलंय म्हणतोय आणि मागितली म्हणतोय, कसं काय? होय, दशरथाने एक गोष्ट मागितली आहे. दशरथ हात जोडून सगळ्या ऋषीमुनींच्या समोर उभे आहेत आणि म्हणतायत हात जोडून, महाराज जनक, आपण आपली कन्या सीता हिचा विवाह माझा ज्येष्ठ पुत्र रामाशी करून देण्याचा निश्चय केलेला आहे, त्याचा आनंद आहे. आपण कन्यादान करत असताना ज्या ज्या भेटवस्तू द्याल त्याही आम्हाला मान्य आहेत. माझी अजून एक मागणी आहे, ती आपण स्वीकारावी अशी माझी विनंती आहे. जनकाला खरं तर प्रश्न पडलाय की आता काय बोलणार.
पोरीच्या बापाला चिंताच असतो, काय मागेल पोराचा बाप सांगता येत नाही ना. खरं तर तशी चिंता जनकाच्या चेहऱ्यावर होती की नव्हती माहीत नाही, कारण चांगल्या माणसांना चांगल्या माणसाच्या सवयी माहीत असतात, तो फार काय वाईट बोलणार नाही. ते म्हणाले, महाराज माझा दुसरा पुत्र सुद्धा लक्ष्मण इथे आहे आणि आपली कन्या आहे उर्मिला, या उर्मिलेचा विवाह माझ्या लक्ष्मणाशी करून द्यावा. म्हणजे सीता आणि उर्मिला छोटी बहीण यांचा विवाह इथेच याच मंडपामध्ये व्हावा अशी माझी इच्छा आहे. दशरथाला तर काय, देव मागतो, आंधळा मागतो एक, देव देतो दोन. दोन्ही पोरींना दशरथाच्या कुळातील पुत्र मिळावेत यापेक्षा आनंद कोणता असेल. दशरथाची हुंड्याची भूक काही इथं थांबत नाही. हा, म्हणजे मागावं काय हे दशरथाला उत्तम पद्धतीनं कळतं, उत्तम पद्धतीनं कळतं. ते म्हणाले, महाराज आता आपल्या दोन कन्या तर आल्या, पण आपले बंधू आलेत म्हणाले कुशध्वज, आणि या कुशध्वजांनाही उत्तम अशा दोन कन्या आहेत. ते म्हणले, हो आहेत. मग या दोन कन्या, कुशध्वजाच्या दोन कन्या या माझ्या उर्वरित दोन पुत्रांना मिळाव्यात. चांगलं घर सापडलं ना तर सगळं घ्यावं, तिथून जे जे घेता येईल ते ते घ्यावं, कारण एवढ्या धर्मात्मा राजाच्या घरच्या कन्या मिळणार कुठून. कुशध्वजालाही दोन कन्या आहेत, एकीचं नाव मांडवी आणि एकीचं नाव श्रुतकीर्ती. या कुशध्वजाच्या कन्या आहेत. जनकानं आपल्या पोरीला तर हो म्हटलं होतं, भावाच्या पोरीसाठी भावाकडं बघितलं, नुसतं बघितलं नाही म्हणजे होय काय म्हणाले ते, देतो का तू, असं नव्हतं ते. मग त्यानं लगेच अडायचं, हं मी का देऊ माझ्या पोरी, इथं कुठे मागायला पोरी म्हणजे वर पडल्यासारख्या वाटल्या का, असला काही संवाद झालेला नाही. सद्गदित झालेल्या दशरथाने आपल्या चारही पुत्रांना जनकाच्या दोन आणि जनकाच्या भावाच्या दोन कन्या मागाव्यात, पोरांनीही त्या स्वीकाराव्यात. आणि जनकाने आपला भाऊ कुशध्वजाकडे बघून, संमती दर्शक बघून त्याला सांगावं की बोल. आणि कुशध्वजानेही मांडवी आणि श्रुतकीर्ती या दोन्ही कन्या भरत आणि शत्रुघ्नाला देण्यासाठी संमती द्यावी. म्हणजे आता एक मांडव चार लग्न.
रामाचं सीतेसोबत, लक्ष्मणाचं उर्मिलेसोबत, भरताचं मांडवीसोबत आणि शत्रुघ्नाचं श्रुतकीर्तीसोबत. खरं तर क्रम असा नाहीये, राम, भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न असा आहे ते. या विवाहाची निश्चिती होती आहे. आणि मग या विवाहाची निश्चिती करण्याआधी दोन्ही राजे बसलेले आहेत आणि दोन्ही राजाकडच्या मुनिवरांना सांगण्यात आलाय की आपण आपला कुलपरिचय करून द्यावा. वशिष्ठ मुनी उठतायत आणि सांगतायत, ब्रह्मदेवाचा पुत्र, त्याचा पुत्र विवस्वान, विवस्वानाचा पुत्र इक्ष्वाकू, या इक्ष्वाकूच्या पुत्रापासून इक्ष्वाकू वंशाची निर्मिती होते आणि त्या निर्मिती झालेल्या वंशातील महाराज दशरथ हे एक आहेत. हे कुळ अत्यंत सर्वश्रेष्ठ अशा स्वरूपाचं कुळ आहे. प्राण जाय पर वचन न जाय असं या कुळाच्या बाबतीत आख्यायिका सांगितली जाते. अत्यंत धर्मपरायण असं हे कुळ आहे. या कुळामध्ये कोणत्याही राजाने कधीही धर्माचा त्याग केल्याचं आठवत नाही किंवा घडलंही नाही. अयोध्या एक अशी नगरी आहे जी अत्यंत धर्मानं चालणारी आहे. तिथे गुन्हा नाही, तिथे तुरुंग नाहीत कारण गुन्हेगारच नाहीत, तिथे याचक नाही कारण गरजवंतच नाही. अशी ही थोर अयोध्या नगरी, त्याचे राजमहाराज दशरथ आणि दशरथांचे हे चार पुत्र ज्यांच्याशी आपला विवाह निश्चित झालाय. बरं, यांच्या कुळाची एवढी थोरवी सांगितल्यावर इकडच्या धर्मगुरूंना थोडं थांबवताय. ते उठतात, ते म्हणतात की आपला जो ज्याच्याशी सोयरीक होते ना ते काही कमी नाही, ती काही कमी नाही, तेही थेट भगवंताशी नातं सांगणारे आहेत. मग हे नातं कसं आहे? देवव्रतांचा किस्सा, देवारतचा किस्सा सगळ्यांना ठाऊक आहे. ते म्हणाले भगवान निमी, ज्यांना थेट देवाचा अंश मानल्या जातं, त्यांचे पुत्र देवरात आणि या देवरातांच्या पासून निर्माण झालेलं महाराज जनकाचं कुळ हे सुद्धा सर्वोत्तम कुळापैकी एक आहे. धर्मपरायण आहेत, विदेह राजा आहेत, यांच्या हातून पाप कधी घडतच नाही, यांच्या वाणीतून असत्य कधी बाहेर पडत नाही. मग काय, दोन्ही कुळ उत्तम आहेत. दोन्ही कुळातल्या चारही राजकन्यांचा चारही राजकुमारांशी संबंध होतो आहे, ही आनंदाची गोष्ट आहे. ब्राह्मणांना बोलवण्यात आलं, म्हणाले नक्षत्र मुहूर्त काढा, मुहूर्त काढा. ब्राह्मण आले, म्हणाले शीघ्रातिशीघ्र मुहूर्त काढला पाहिजे. आत्ता मघा नक्षत्र चालू आहे, या मघा नक्षत्रामध्ये आपण मुहूर्त काढतो आहोत. 2-3 दिवसामध्ये उत्तरा फाल्गुनी नक्षत्र येईल.
उत्तरा फाल्गुनी नक्षत्र हे विवाहासाठीचं उत्तम नक्षत्र आहे. या उत्तरा फाल्गुनी नक्षत्रावर आपण विवाह निश्चित करूया आणि जेवढ्या शक्य आहे तेवढ्या लवकर करूया. उत्तरा फाल्गुनी नक्षत्रावर हा विवाह निश्चित झाला आहे. महाराज कुशध्वजाच्या 2 कन्या, महाराज जनकांच्या 2 कन्या आणि दशरथांचे 4 पुत्र यांचा विवाह एकाच वेळी पाणीग्रहण होणार आहे हे नक्की झालंय. आणि उत्तरा फाल्गुनी नक्षत्रामध्ये या विवाहाची सांगता होणार आहे. आता काय राजपुत्रांचे विवाह होणार आहेत, रामचंद्रांचा विवाह होणार आहे. त्यामुळं अवघ्या काही दिवसामध्ये जनकपुरी सजलेली आहे आणि तिकडे सीतेच्या मनात सुद्धा काहीतरी वेगळेच भाव येत आहेत. काय ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.